Rahaupdatenews.
Sachin तेंडुलकरच्या बॉडीगार्डची जामनेरात डोक्यात गोळी झाडून आत्महत्या. जामनेर शहरातील जळगाव रस्त्यावरील गणपती नगरमध्ये वास्तव्यात असलेले प्रकाश गोविंदा कापडे, वय सदोतीस वर्ष, यांनी राहत्या घरी डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सीआरपीएफ मध्ये प्रकाश कापडे हे कार्यरत होते. त्यांची पोस्टिंग मुंबई येथे सचिन तेंडुलकर यांच्याकडे बॉडीगार्ड म्हणून झालेली होती. यापूर्वी त्यांनी छगन भुजबळ, नारायण राणे यांच्याकडे अंगरक्षकाची जबाबदारी पार पाडली होती. प्रकाश कापडे हे लोकसभेच्या निवडणुकीत मतदान करण्यासाठी जामनेर येथे काही दिवसांसाठी सुट्टी घेऊन आले असल्याची माहिती मिळाली. ते आपल्या कुटुंबासह शेगाव येथे दर्शनास जाऊन आल्याचीही माहिती मिळाली आहे. रात्रीचे जेवण आटोपून घरातील मंडळी झोपी गेल्यानंतर रात्री एक वाजेच्या सुमारास प्रकाश कापडे यांनी राहत्या घरीच डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केल्याचे दिसून आले. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच जामनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जामनेर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला होता. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.